हे एस टी मध्ये तीनशे बेचाळीस कलम आणि छत्तीस अनुसूचीमध्ये असताना धनगराची मागल्या पंच्याहत्तर वर्षापासून दिशाभूल करत आलेली आहे. तिथं काँग्रेस असो की भाजप सरकार असो, आतापर्यंत त्यांनी दिशाभूल केलेली. आमची एक रास्त मागणी आहे, राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिले असता फक्त नावाच्या घोळामुळे आतापर्यंत ही गोष्टी राहिलेली आहे. या सरकारनं दोन हजार चौदा साली पंढरपूरच्या मेळाव्यामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणले होते की आम्ही एस टी प्रवर्गामध्ये धनगर समाजाला टाकू. मग आता दहा वर्ष लागले का अभ्यास करायला, हे माझा सवाल आहे देवेंद्र फडणवीस. लवकरात मागणी ही आहे आमची की धनगड नाही धनगर असे वाचावे आणि एस टी प्रवर्गात
धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करणे अशी देखील मागणी आहे.
येस येस आमची तीच मागणी आहे की आत्ताची नाही, पंच्याहत्तर वर्षापर्यंतची मागणी आमची तीच आहे. आता पण
आज या ठिकाणी तुम्ही रास्ता रोको केला, काय कारण? रास्ता रोको केलेला काय कारण?
रास्ता रोक हेच आम्ही सांगणार आहोत की दीपक भैयाची तब्येत वारंवार बिघडत चालली आहे. मागल्या पंधरा दिवसापासून अन्नाचा कण त्यांच्या पोटामध्ये नाही. त्याची वेदना समस्त धनगर बांधव बांधव जाणवत आहे आणि ह्या कारणास्तव समस्त महाराष्ट्रामध्ये धनगर बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या अधिकारासाठी जे पंच्याहत्तर वर्षांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राज्यघटनेमध्ये दिलेलं होतं आरक्षण, ते आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी धनगर समाज इथं रस्त्यावर उतरलेला. माझं नाव प्राध्यापक राहुल बहिरे.